संपूर्ण महाराष्ट्र राज्यात 8.5 लाख सौर ऊर्जा कृषी पंप देणार अजित पवार. वसमत, 28 ऑगस्ट बुधवार रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार वसमत येथे जनसंवाद यात्रा व शेतकरी मेळाव्यासाठी वसमत येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना शेतकऱ्यांना यानंतर रात्रीला शेतीवर कामाला पिकांना पाणी देण्यासाठी जायची गरज पडणार नाही. मी वर्षभरातच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना 8.5 सौर ऊर्जा कृषी पंप देणार असून यानंतर शेतकऱ्यांनी त्याचा मोठा लाभ घ्यावा. पुढे मी काम करत राहील. तुम्ही राजू नवघरेला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. मी निवडून दिल्यानंतर त्याला आमदार राहू देणारच नाही. मी वसमतकरांना आश्वासन देतो की मंत्रिपद दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मला व पक्षाला बळ द्या. अंगणवाडी सेविका यांना सुद्धा भविष्यात मानधन वाढीचा प्रश्न मार्गी लावीन. संपूर्ण जगभरातील एकूण हळदीच्या उत्पन्नापैकी 80% उत्पादन हे भारतात घेतले जाते. त्यापैकी महाराष्ट्रात 50% उत्पादन घेतले जाते. पण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर 35 ते 40% उत्पादन केवळ हिंगोली जिल्ह्यात घेतले जाते. त्यामुळे वसमतकरांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे. वसमतची हळद याला जी नामांकन मिळाले असून इतर ठिकाणीही वसमतकरांच्या हळदीला मोठी मागणी आलेली आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात ऊस उत्पादक, केळी, सोयाबीन, ज्वारी, हरभरा इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन शेतकरी घेत असतो. यानंतर शेतकऱ्यांनी कोणतीही वीज बिल भरण्याची गरज नाही. 14,900 कोटी रुपयांच्या शेतकऱ्यांसाठी कृषी पंपाचे पैसे राज्य सरकार भरणार आहे. यासाठी 3 HP, 5 HP, 7.5 HP या कृषी पंपाचा अजिबात महावितरण बिल भरायचे नाही. सर्व शेतकऱ्याचे महाराष्ट्र राज्यातील वीज बिल माफ करण्यात आले आहेत. यानंतर कुठल्याही शेतकऱ्यांना वीज बिल भरायची गरज नाही. तुमच्या वसमतच्या आमदाराने मला काही मागण्या मान्य केल्या. मी मोठ्या मनाने हिंगोलीकरांना हिंगोली मेडिकल कॉलेज दिले. एका मेडिकल कॉलेजसाठी 1000 कोटी रुपये खर्च देतो, तरी पण मी तुमच्या आमदार नवघरेने मागितल्यानंतर कुठलेही मागे पुढे पाहिले नाही, अशा प्रकारचे वक्तव्य अजित पवार यांनी भाषणात केले. सभेच्या ठिकाणी अजित पवार यांना मराठा आरक्षणासंदर्भात मराठा समाजातील कार्यकर्ते निवेदन देण्यासाठी गेले असता कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिका घेत गृहमंत्र्याच्या समोरच सरकारविरुद्ध घोषणाबाजी, पोलिसांकडून मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांवर सौम्य लाठीचार्ज करत परिस्थिती नियंत्रणात आणली.
मी आज तुम्हाला बसमतकरांना शब्द देतो, वर्षभराच्या आत मी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा वीज सुरू करणार आहे, रात्री नाही. आता इथून पुढं 8.5 लाख सौर ऊर्जा पंप आम्ही तुम्हाला देणार महाराष्ट्राला. सूर्यप्रकाश उगवला, तुमची मोटर चालू. सूर्यास्त झाला, मोटर बंद, घरी जायचं.
काम आपण करणार आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये आपली ताकद जर आमच्या मागे राहिली तर मी स्वतःच्या स्वार्थासाठी काम करणार नाही दादा. या 18 पगड जातीच्या बहुजन समाजासाठी, या महिलांसाठी, या तरुण पोरांसाठी, या वसमत विधानसभा मतदारसंघासाठी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत काम करीन. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी श्रीहरी अंभोरे पाटील, वसमत.